Jadhav साहेब, पुन्हा एकदा हिंदुत्वाचा सुटका भाजपला आलेला आहे. आशिष शेलार म्हणतायत की हिंदू महापौर असेल, म्हणजे पुन्हा एकदा भाषिक वाद त्यांनी निर्माण केलेला आहे हिंदी आणि मराठीमध्ये. काय
मी आशिष शेलारांचं हे ऐकलं. आशिष शेलार म्हणतायत की महापौर हिंदू असेल, हिंदू आणि मराठी काय वेगळा आहे का? तर खरं तर महापौर हिंदू असावा पण हिंदी नसावा. हां, तुमच्या डोक्यात जे चाललंय ना की हिंदू हिंदू बोलून मराठी माणसाला डिवचणं, मुंबईतल्या मराठी माणसाला कमी लेखणं, हे तुमच्या डोक्यात काय चाललंय हे आम्हाला कळलंय. नक्कीच मी खात्रीने सांगतो, मुंबईचा महापौर हा मराठी असेल आणि तो हिंदू असेल, तो हिंदी नसेल. हा, तुमच्या हिंदुत्वाच्या नावावर आम्ही हिंदी खपवून घेणार नाही, आम्ही गुजराती खपवून घेणार नाही. मुंबईचा महापौर हा मराठीच असेल, करवट मराठी असेल आणि मला वाटतं वेळ दाखवूनच देईल आशिष शेलारांना, कारण ज्या पद्धतीने ते मराठी माणसाच्या विरोधात जायला लागले, त्यांना हिंदीवरचं प्रेम बिहारच्या रिझल्टनंतर, निकालानंतर त्यांचं जे काही हिंदीवरचं प्रेम वाढलेलं आहे, बिहारच्या लोकांवरचं प्रेम वाढलेलं आहे, तर जी काही मुंबईमधली मराठी जनता आहे ती त्यांना हिंदू आणि हिंदी आणि मराठी यातला फरक दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही.
अविनाश, मुंबई असतील किंवा मग इतर जे काही शहरं असतील, कुठेतरी भाषिक वाद निर्माण करण्यात अशा प्रकारे भाजपचे केंद्रीय नेते देखील प्रयत्न करतात.
मी परत सांगतो, हा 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 भाषीय वाद फक्त भारतीय जनता पक्ष तयार करते आणि त्यांना हे करून जेवढे परप्रांतीय मत आहेत ती एकट्ठा त्यांच्याकडे टाकून घ्यायच्यात. खरं तर भारतीय जनता पक्ष अशा वक्तव्य केल्याच्या नंतर मग एखाद्या उत्तर भारतीयाला जाग येते आणि तो काहीतरी वक्तव्य करतो आणि तो मार खातो. सो जे काही मार खात आहेत ना त्याला जबाबदार भारतीय जनता पक्ष आहे, कारण भारतीय जनता पक्ष त्यांचा मतांचं राजकारणासाठी करण्यासाठी असं हिंदू आणि हिंदी आणि मराठी असा वाद लावते आणि त्यातून तो एखादा हिंदी भाषिक मार खातो.
मागे देखील गुजराती पार्टी समोर आली होती केमछो म्हणून. आता यावरती आता गुजराती देखील महापौर बसण्याचं चाललेलं चिन्ह.
मी तुम्हाला सांगतो, आशिष शेलारांना सांगतो की मुंबईचा महापौर हा मराठी असेल, हिंदूच्या नावाखाली हिंदी खपवून नाही घेणार आम्ही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.